अण्णाभाऊ साठे जयंती समितीच्या अध्यक्षपदी राजकुमार होळीकर तर सचिवपदी पांडुरंग देडे. लातूर येथील बाबासाहेब परांजपे सार्वजनिक वाचनालयात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त जी चोवीस लातूर या सामाजिक संघटनेच्या सदस्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते अण्णाभाऊंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच अण्णाभाऊ साठे यांचे विचार आणि सामाजिक योगदान यावर मान्यवरांची भाषणे झाली. कार्यक्रमाच्या शेवटी येणाऱ्या ऑगस्ट महिन्यात अण्णाभाऊंची जयंती उत्साहात साजरी करण्यासाठी जी चोवीस लातूर प्रमाणित साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती समिती गठीत करण्यात आली. यात अध्यक्ष राजकुमार होळीकर, सचिव पांडुरंग देडे, कार्याध्यक्ष अफजल कुरेशी, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट सोमेश्वर वाघमारे, उपाध्यक्ष शिरीष दिवेकर, बालाजी साबळे, बरकत काझी, डॉक्टर बी आर पाटील, सहसचिव डॉक्टर गणेश गोमारे, सहकोषाध्यक्ष मोहन कांबळे सेलूरकर, महिला प्रतिनिधी महानंदा शेवाळे, सिंधुताई कांबळे, निमंत्रक रामराजे आत्राम, यू डी गायकवाड, सल्लागार सर्वश्री प्राध्यापक सुभाष भिंगे, प्राध्यापक डॉक्टर अशोक नारनवरे, प्राध्यापक डॉक्टर निशिकांत, प्राध्यापक सुधीर अनवले, विश्वंभर भोसले तर सदस्य म्हणून गणपत तेलंगे, शिवाजी गायकवाड, प्राध्यापक वैभव सरवदे, शिवाजी नरहरे, राजकुमार नामवाड, सुरेश काळे, नरसिंग घोडके आदींची सर्वसंमतीने निवड करण्यात आली. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.